केस गळण्यामागे कोणते कोणते कारणं आणि चुका आहे हे नक्की आज बघा. सर्वात पहिले तुमचा आहार चांगला नसला तर तुमचे केस गळायला सुरुवात होतात. दुसरी गोष्ट, तुमच्या केसांना पोषण नाही मिळालं की तुमचे केस गळायला सुरुवात होतात. केसांना जर का तुम्ही ओव्हरहीट केलं आणि खूप जास्त चुकीचे प्रोडक्ट लावले, केस गळतात. महत्त्वाची गोष्ट ही आहे, भरपूर जणं पाणी कमी पितात म्हणून पण त्यांचे केस गळत असतात. चुकीचा शॅम्पू हे सर्वात मोठं कारण आहे केस गळण्यासाठी. म्हणजे तुमच्या शॅम्पूमध्ये जर कॅरेटीन नसला आणि तुम्ही तो शॅम्पू वापरत असेल तर खूप जास्त शक्यता आहे तुमचे केस गळणार आहे. म्हणजे शंभरमध्ये ऐंशी लोकं असे आहेत की त्यांचे केस, ऐंशी मी खूपच कमी बोलली, शंभरमध्ये नव्वद टक्के लोकं असे आहेत की ज्या लोकांना केस गळतीचा त्रास आहे हा शॅम्पू केल्यानंतर, कारण तुमचा शॅम्पू चुकीचा आहे. शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव असणं खूप जास्त गरजेचं आहे. कॅरेटीन तुमच्या शरीरामध्ये एक द्रव आहे जो कमी झाल्यावर तुमचे केस डॅमेज होतात, गळतात आणि पातळ होतात. तर तुम्ही शॅम्पूमध्ये म्हणा, कंडिशनरमध्ये कॅरेटीनयुक्त स्पा, मास्क, कंडिशनर, शॅम्पू वापरायला सुरुवात करा, तुमचे केस डॅमेज होणार नाही. केस गळण्यामागे आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे तुम्ही कुठल्या मेडिसिन्स घेत असाल, ताप, सर्दी, खोकला म्हणा किंवा दुसरे काही इश्यूज असतील त्यावरच्या पण मेडिसिन्समुळे तुमचे केस गळत असतात. केस गळतीच्या मागे भरपूर कारणं आहेत. बघा, तुम्ही आज जी चूक करत आहात त्याच्या दोन महिन्यांनंतर तुमच्या केसांवर रिझल्ट दिसणार आहे. म्हणजे मी आज कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन घेत आहे, या टेन्शनमध्ये मी नीट आहार नाही घेत आहे, मी नीट माझ्या शरीराला पोषक असं घटक देत नाही आहे, केसांकडे दुर्लक्ष करत आहे, तर ह्या गोष्टीमुळे मला दोन महिन्यांनंतर माझ्या केसांवर फरक दिसणार आहे. आजच्या आज लगेच तर दिसेलच, पण दोन महिन्यांनंतर आणखीन ते केस डॅमेज झालेले असतील. केस गळण्याचं आणखीन एक कारण आहे, केस प्रॉपर खूप जण विंचरत नाही आहे. तुम्ही तुमच्या केसांना दिवसातून चार ते पाच वेळेस कंगवा लावत चला. कंगवा केसांमधून फिरवल्यामुळे तुमच्या केसांच्या मुळांना ते कंगव्याचे दात लागतात आणि त्यामुळे तुमच्या केसांमध्ये म्हणजे डोक्यातलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते सुरळीत चालतं. केस वाढतात पण त्यांनी आणि केस कमी गळत असतात. म्हणून केसांना दिवसातून तीन ते चार वेळेस कंगवा करायला अजिबातच विसरू नका. केस गळतीचे असे खूप आणि खूप कारणं आहे. मी पुढचं सेशन तुमच्यासाठी घेऊन येत आहे की केस गळतीवर घरगुती उपाय काय असतील आणि कुठल्या कुठल्या मेडिसिन्स म्हणा, प्रोटीन्स म्हणा तुम्ही केस वाढीसाठी घेऊ शकतायत, घरगुती काय गोष्टी असतील त्याही तुम्हाला मी सांगणार आहे. अशाच आणखीन माहितीसाठी माझ्या या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि रोज दुपारी तीन वाजता ना फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशन्सचा विषय आहे की तुमचा पण चेहरा डॅमेज होत जात आहे का, तुमचा चेहरा दिवसेंदिवस खूप खराब होत चालला आहे का, त्यासाठी आपण काय काय काळजी घेऊ शकतो. हे सेशन फ्री असणार आहे तीन वाजता. तुम्हाला हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे क्लासेस. तुम्हाला पण शेअर मार्केट क्लास जॉईन करायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. शेअर मार्केट अगदी मराठी भाषेमध्ये मी एकवीस दिवसांमध्ये शिकवत असते. ह्या एकवीस दिवसात तुमची कमाई चालू होत असते. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.